व केंद्रप्रमुख, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा भावठाणा. या शाळेमध्ये मी एक जून दोन हजार अठराला इथं जॉईन झालो आणि शाळेचा मुख्याध्यापक प्लस केंद्राचा मुख्याध्यापक अशा दुहेरी भूमिकेमध्ये मी इथं काम केलं. केंद्राचं काम करत असताना केंद्रामध्ये असलेल्या ऐंशी शिक्षकांचे प्रश्न, त्यांचे आर्थिक असतील, त्यांचे प्रशासकीय समस्या असतील, त्या सोडवण्याबरोबरच मी ज्या शाळेचा मुख्याध्यापक आहे ती शाळा एक परिपूर्ण शाळा असावी, त्या शाळेत सर्व उपक्रम राबवले जावेत, ती शाळा एक पथदर्शक शाळा असावी आणि इतरांना ती मार्गदर्शक असावी, या संकल्पना घेऊन मी इथं काम करायला सुरुवात केली. आणि हे काम करत असताना एक वर्षभर मी बारकाईनं अभ्यास केला आणि या शाळेमध्ये कसा बदल करता येईल, पूर्वीचं स्वरूप हिचं काय आणि नवीन आपल्याला कसं करायचं आहे याचं चिंतन केल्यानंतर आणि शासनाच्या ज्या काही संकल्पना आहेत, विविध उपक्रम आहेत, त्याच्यामध्ये विशेष करून बाला उपक्रम आहे, डिजिटल शाळा आहे, ॲस्ट्रॉनॉमी क्लब आहे किंवा अन्य उपक्रम आहेत, त्याचं प्रतिबिंब या सगळ्या शाळेचं स्वरूप बदलताना त्याच्यामध्ये कसा येईल याचा पुरेपूर विचार करून ही शाळा एक अतिशय सुंदर शाळा करण्याचा, आनंददायी शाळा करण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये मला वाटतं मी बऱ्यापैकी यशस्वी झालो की शाळा फक्त बाहेरूनच बदलायची नाही तर ती आतल्या बाजूनं देखील बदलायची आणि ज्या दिशेनं विद्यार्थी तोंड फिरवतील त्या दिशेला त्याला काहीतरी अभ्यासाचं दिसलं पाहिजे. त्यात मग काही शब्द असतील, गणिताची सूत्र असतील, वर्ग असतील, पाढे असतील, शब्दांचे अर्थ असतील, म्हणजे विविध स्वरूपानं त्या त्या वर्गानुसार विद्यार्थ्यांना कसं ज्ञान मिळेल यासाठी बाला उपक्रमाच्या माध्यमातून ही शाळा आम्ही समृद्ध करण्याचा प्रयत्न केला. आणि ही शाळा समृद्ध करत असताना खऱ्या अर्थानं गावकऱ्यांचं सहकार्य अतिशय महत्त्वाचं असतं. शाळा व्यवस्थापन समिती आणि गाव याचं सहकार्य महत्त्वाचं असतं, ही संकल्पना मांडली. गावातल्या काही लोकांना बोलवलं, व्यवस्थापन समितीची बैठक घेतली, शिक्षणप्रेमी नागरिकांना बोलवलं आणि त्या सगळ्यांनी एक नैतिक पाठबळ तर दिलंच, पण त्याचबरोबर आर्थिक पाठबळ देखील दिली. मला इथं विशेष करून उल्लेख करावा लागेल की अशोकभाऊ लड्डा आहेत की ज्यांनी या शाळेसाठी अगदी शब्द टाकताच आर्थिक मदत तर केलीच केली, पण चांगल्या प्रेरणा देखील आम्हाला दिल्या. त्याचबरोबर रवी कदम, ज्यांना आम्ही मामा म्हणतो, खऱ्या अर्थानं ह्या शाळेचं स्वरूप बदलण्यामध्ये त्यांचा वाटा मोठा सिंहाचा आहे. फक्त शाळा रंगवणे किंवा बोलकी करणे, आनंदही करणे एवढ्यापुरतंच नाही, तर इथं ज्या काही अपूर्ण भौतिक सुविधा होत्या त्याच्यामध्ये विशेष करून शाळेला इमारत अपुरी होती. काही इमारत पडकळ म्हणजे मोडकळीस आली होती, पडण्याच्या स्थितीमध्ये होते. उन्हाळ्यामध्ये इथं एक वर्ग पडला. आम्ही दोन खोल्या मिळवल्या आणि त्याही अतिशय दर्जेदार त्यांनी इथं बांधून दिल्या. त्याचबरोबर इथं जे पेवर ब्लॉक बसवलेले आहेत ते कोणत्या माध्यमातून, जिल्हा परिषद सदस्यांच्या फंडाच्या माध्यमातून मिळवले, पण शाळेला पेवर ब्लॉक केले. ज्या ज्या काही संकल्पना असतील, आम्ही कितीही झाडं लावले तरी झाडं येत नव्हते, म्हणून शाळेला कंपाऊंड वॉल वॉल तर मिळालं नाही, पण आम्हाला जाळीचं कंपाऊंड आम्ही जिल्हा परिषदेच्या फंडाच्या माध्यमातून मिळवलं आणि शाळा कशी समृद्ध करता येईल यासाठी त्यांनी अतिशय भक्कम साथ दिली. त्याचबरोबर व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा वर्षाताई शेंडगे, त्यांचे पती विठ्ठलाप्पा शेंडगे, राम जाधव, सतीश लोमटे या सगळ्यांनी देखील मोलाचं सहकार्य केलं. विशेष करून मला राम जाधव आणि विठ्ठलाप्पा शेंडगे यांचा उल्लेख करावा लागेल की त्यांनी नुसतं सहकार्यच केलं नाही, आर्थिक सहकार्यच केलं नाही, तर त्यांनी प्रत्यक्ष काम देखील केलं आणि ही शाळा एक अतिशय चांगली शाळा बनली.
शिक्षक हा समाजाला दिशा देणारा दीपस्तंभ आहे. राष्ट्रनिर्माता, राष्ट्राचा शिल्पकार म्हणजे शिक्षक. समाजाला वळण देणारा, समाजाचा मार्गदर्शक, जाणता नेता म्हणजे शिक्षक. सरांना वाचनाचा दांडगा व्यासंग, व्यक्तिमत्वात दडलेले प्रभावी कर्तृत्व या यामधून त्यांचे प्रभावी वक्तेपण साकार झाले.
मी राम तातेराव जाधव, शाला शालेय व्यवस्थापन समितीचा सदस्य म्हणून या ठिकाणी काम करत आहे. ही पंचक्रोशीतील ही फार मोठी आणि जुनी अशी प्राथमिक शिक्षणाची ही शाळा असल्यामुळं प्राथमिक शाळा असल्यामुळं या ठिकाणचा विद्यार्थ्याचा येणारा ओघ हा जास्त आहे. ज्यावेळेस आम्ही राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचाराच्या प्रेरणेतून चालत असताना ही शाळा सुंदर व्हावी, चांगली व्हावी यासाठी प्रयत्न करत असताना या ठिकाणी अनेक मुख्याध्यापकासोबत आम्ही काम केलं, पण ती आपलेपणाची भावना, ती शाळेला एक चांगल्या व्यवस्थित थरापर्यंत घेऊन जाण्याची भावना ही आम्हाला दुसऱ्या मुख्याध्यापकामध्ये जाणवली नाही. आणि खरोखरच मुंडे सरांनी पशी जे आम्ही स्वप्न आम्ही आमचं म्हणून दाखवलं ते स्वप्न त्यांनीसुद्धा आमच्यापाशी या ठिकाणी मांडलं.
की माझ्यासुद्धा माझंसुद्धा स्वप्न आहे की एक शाळा माझी सुंदर व्हावी आणि आपल्या या कारकिर्दीमध्ये एकतरी शाळा नावलौकिक व्हावं आणि आपल्या या गोरगरिबातील लेकरांना शिक्षण एक चांगल्या दर्जाचं भेटावं, म्हणून त्यांनी सदैव प्रयत्न आणि त्यांची भावना आमच्यापाशी व्यक्त केली. आणि पहिल्या सुरू या ठिकाणी सर्वांसमोर हा आम्ही ठराव मंजूर केला की आपली सुद्धा शाळा सुंदर झाली पाहिजे. आणि या सुंदर शाळेला पहिल्या सुरू मी सर्वांना बोललो, शिक्षकांना बोललो आणि त्यांनी माझं स्वतःचं जो योगदान आहे जे सर्वप्रथम मी सर्वांसमोर ठेवलं आणि त्यानंतर या त्या सर्व गोष्टीला सुरू झालं. आणि तेव्हापासून जे मनात जी स्वप्न रंगवलं होतं एक सुंदर शाळेचं, ते स्वप्न आज तुमच्या समोर उभं आहे. अतिशय बिकट परिस्थितीमध्ये सुद्धा मार्ग काढण्याची ताकद असणारा एक मुख्याध्यापक म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो.
सर अतिशय अमोघ वक्ता आहेत. विविध ठिकाणी आयोजित जयंती, पुण्यतिथी यातील कार्यक्रमातून त्यांनी.